एव्हरग्रीन रिसायकलिंग कंपनीवर भूमिपुत्र संघटनेचा झेंडा फडकला. स्थानिक भूमिपुत्र कामगारांच्या न्याय हक्कासाठी भूमिपुत्र संघटना रस्त्यावर उतरणार. कामगारांचा जीव टांगणीला ठेवून कारखानदारांनो सावधान, कामगारांची सुरक्षा ऐरणीवर येऊ देऊ नका. वसुरी ग्रामपंचायत हद्दीतील असणारी एव्हरग्रीन रिसायकलिंग कंपनीच्या कामगारांची सुरक्षा ऐरणीवर आली आहे. या ठिकाणी कामगार यज्ञेश कुरकुटे या कामगारांचा विजेचा शॉक लागून मृत्यू झाला होता. याची गंभीर दखल घेत भूमिपुत्र संघटनेचे भास्कर दळवी व पदाधिकारी यांनी थेट कंपनीमध्ये आपला मोर्चा वळवला. मयत कामगाराला भरपाई मिळावी तसेच कामगारांची चर्चा केल्यानंतर मात्र कामगारांना अनेक सेवा सुविधांपासून वंचित राहावे लागत होते. काम करत असताना कोणत्या प्रकारची सुरक्षा नसल्याचे दिसले. त्यामुळे या कंपनीत यापुढे भूमिपुत्र संघटनेच्या झेंड्याखाली कामगार एकवटले आणि भूमिपुत्र संघटनेच्या मार्गदर्शनाखाली कामगारांची सुरक्षा व कामगारांना सेवा सुविधा देण्यासाठी कटिबद्ध असल्याचे भास्कर दळवी यांनी सांगितले.